समाज प्रबोधन केलं जायचं. असंच या मंचावरती एक छोटंसं भारूड घेऊन येत आहेत, ज्या कलावंताला मगाशी तुमची ओळख करून दिली, ज्या कलावंताचं या गावाशी नातं आहे, ज्याच्या अंगात अनेक कला भरलेली मगाशी म्हटलं, तसंच आमचा हाडाचा कलावंत येतात भारुडाच्या माध्यमातून अंकुश कुंभार. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया अंकुश कुंभार यांचं.
ए सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. डोंगर तयाला माझा नमस्कार. ए सूर्य उगवला, प्रकाश पडला, सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
ए विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला,
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला,
ए वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
ए विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला.
काय झालं मागे?
यांना गायला दिल्याबरोबर कुदायला लागलं.
ते त्याच्यामुळे लागलं, त्याने आवाज त्यांचा बरा लावला म्हणून ते कुदायला लागले. हा, काय झालं तुमचं?
हा हा हा.
काय झालं एवढे भांडत भांडत का आले?
मला का यो मला दादला न ग नग नग म्हणजे ना याच्याकडे बघून कसं वाटतंय बघा.
हा, दादला ना ग, का ना ग, का का पण का ना ग? हाय की चांगला धडधाकट लग्नात सदरा घातला, एवढा हाय चेहरा, उलटी टोपी घातली, आणि काय पाहिजे?
आवाज सदरा घातला म्हणून झाक दिसतोय.
हा,
तिथं बघा चांगलं टी शर्ट घातलं म्हणून झाक दिसतो की नाही?
जॅकेटवाला ते, हा टोपीवाला का काळावाला, हा का निळावाला?
हा मग हा मला दादला नको ग बाई मला.
नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हे दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, बाई बाई बाई, दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, का काय झालं?
हा अहो फाटकच घर आणि तुटकच छप्पर,
फाटकच घर, फाटक घर आणि उघडं छप्पर, तुटकच आहे.
तुटकच. होय,
मग त्याला का बनवायचं ना थोडं हळूहळू करून, त्याला काय खिळा मारायचा, बांबू बदलायचा,
काय बनवायचं? बांबू लावून होतंय का?
हा मग टेकू द्यायचा.
म्हणजे टेपू देऊन बी होणार.
हा रा राहापुरतं होतं ना मग.
हा रायाचं.
हा
अहो त्या घराला दारच नाही.
दादा नको ग बाई, हिला
नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, बाई बाई बाई, दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हे दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हे झालं रायाचं.
हा, हे राहायचं झालं.
आता खायचं काय?
खायचं काय म्हणजे? हा एवढं भरलं घरात असेल, खायचं काय असेल ते?
एवढं भरलं म्हणजे?
नाही, घरात जे काय असेल ते खायचं ना.
अहो आंबाड्याची भाजी
हा,
आणि कोंड्याची भाकर.
आंबाड्याची भाजी आणि कोंड्याची भाकर, त्यात काय करायची?
होय काय
त्याला फोडणी देऊन तूप, थोडं तूप टाकून चव बदलायची नाही फोडणी टाकल्यानंतर.
होय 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 तर तुम्ही थोडं खाऊन बघा, सकाळपासून पळाल.
मग आंबाड्याची भाजी खाऊन पळालं होतं. हा,
हय, कोंड्याची भाकर खाल्ल्यावर आणखी बरोबर दिसाल.
असं होतं का?
हय, बघा खाऊन कसं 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 हसून दाख नाही जरा हसून दाखवा की.
हा, थोबाड रंगलाय त्यांचा.
बघा, हे माझं ध्यान, हे माझं ध्यान.
काय ध्यान असलं बघा यांचं. हा,
कसं काय घेऊन जाऊ याला? बाजारात गेलं की नुसतं हॅ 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 हॅ.
कसं बी असलं तरी आपलं आहे ते.
बघा हे असं मला बघून लोक हसत्यात, काय एवढा मोठा नवरा केला आणि बाजारात घेऊन गेला.
हा,
आपण त्यांना हसायचं.
अहो आंबाड्याची भाजी आणि कोंड्याची भाकर, और तुपाची धारच नाही मला.
मी म्हणते तुपाची धार मात्र धार नाही.
दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, बाई बाई बाई, दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हे दादा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हे आहे त्याच्या बाजूला बोलतात, नको का बाई. ही विरोधी पार्टी आहे, विरोधी पार्टी
आता खायचं झालं, रायाचं झालं, आता घालायचं राहिलं
हा, घालायचं काय आहे ना लुगडं एवढं मोठं आहे ना ते कापड, हे एवढं सुंदर कापड आहे की तुमच्याकडं?
ते कापड कापड. हा, हे माझ्या लग्नाला आठ नऊ वर्ष झाली,
हा, मग
त्यानुसार मला आठ ते नऊ पोरं आहेत.
हा,
या माणसाने लग्नाला सांगितलं मी तुला हे दे, ते दे, ते दे.
मग ही साडी कोणी दिली तुम्हाला?
ही सांगू, सुहास गावकर भावजी,
हा हा, सुहास गावकर भाऊजींनी त्याने गिफ्ट दिलं
होय गुरुजी आहेत ते. होय, आणि संतोष कुडाळकर भाऊजी म्हणले त्यांना तेच साडी नाही.
आणि दिली.
<laughs> लाज वाटते.
असं असं आहे ना, घेतलं, घ्या घ्या.
हा, अहो फाटकच लुगड आणि तुटीच चोळी कशी घालायची?
कशी म्हणजे त्याला सुविधाला घेऊन शिवायचं आणि घालायची.
हा, याला सांगितलं होतं मला साडी घेऊन दे, याने जम्पर आणून दिला मला.
मग मग ते शिवून घालायचं की त्याला.
मग अहो शिवायला दोराचं
दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई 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 बाई, दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई, हाय दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई.
ए
एका जनार्दनी समरस झाले,
सोमरस प्याले.
रस
देवाचा कार्यक्रम आहे, असली भांडण करायची नाही. याला मी पेटलंय सकाळीच.
कशात?
असं हा तुम्ही म्हणता तो रस येते नाही, तो रस येते नाही.
असंच पेटलं म्हणजे
दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई,
हे दादा नको ग बाई
हिला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई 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 बाई, दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई, हे दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई, हे दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई, हे दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई.
आणि घेऊन जा की कुठे घेऊन येता. दादला नको का बाई नवरा.